नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, आता ज्या दिवसाची आपण एवढ्या दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होतो तर क्षण आता लवकरच आपल्यासमोर येणार आहे. हो, आता हे त्रिकोणी कुटुंब एकत्र होणार आहे का आणि आता या सर्व नात्यांचा राजन आणि अन्नपूर्णासमोर ते कोडं सुटणार आहे का, हे सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता इकडे राजन हॉलमध्ये बसलेला असतो. तो आता तिथे अन्नपूर्णा येते. आता अन्नपूर्णा बोलते, काय झालं राजन, आज तुला गौरीची आणि माझ्या मोठ्या नातीची आठवण येत आहे ना? त्यावर आता राजन बोलतो, हो आई, तुला तर माहिती आहे ना की आज माझी मुलगी 18 वर्षाची झालेली आहे. आज तिचा 18वा वाढदिवस आहे, तरीसुद्धा मी तिला शोधू शकलो नाही. 18 वर्ष झाले ग, ती माझ्यासोबत नाही आणि एक एक वाढदिवससुद्धा मी तिच्यासोबत सेलिब्रेट केला नाही. मला माझं मन सांगत होतं की 18व्या वर्षाच्या वाढदिवसाच्या दिवशी तरी आपण तिला भेटू, तिला मिठी मारू आणि तिचा बर्थडे सेलिब्रेट करू. पण मी किती अभागी वडील आहे ग तिचा, मी माझ्या मुलीसाठी काहीच करू शकत नाही. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, नको राजन, असं नको बोलू. बघ, एक दिवस ना माझी मोठी नात मला नक्की मिळणार आणि तुझी मुलगी तुला नक्की मिळणार आणि त्यानंतर आपण दरवर्षी ना मात्र तिचा वाढदिवस अगदी थाटामाटात साजरा करत जाऊ. आता फक्त याच वाढदिवसाला ती आपल्यासोबत नाही, पण माझं मन मला सांगते की यानंतर प्रत्येक वाढदिवसाला ती आपल्यासोबत असणार आहे. त्यावर आता राजन बोलतो, पण आई, पूर्ण सिद्धटेक बघितलं गं मी, तरीसुद्धा मला गौरी आणि माझी मोठी मुलगी नाही मिळाली. देवी आई का बरं माझ्या नवसाला पावत नाही आहे? त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, राजन, माझी मोठी नात मला लवकरच मिळणार आहे. आपण आपल्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा शोध घेतच आहो ना, आणि माझं मन बोलते की लवकरच आपण त्या सर्व मुलीपैकी नक्की कोण माझी मोठी नात आहे हे शोधून काढूया. त्यावर आता राजन बोलतो, आई तुला माहिती आहे ना की 18व्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या 18 वाढदिवस झाले माझ्या लेकीचे आणि 18 वर्ष झाले मी प्रत्येक माझ्या मुलीच्या वाढदिवसाला मी देवी आईचा अभिषेक आणि तिच्या वाढदिवसाच्या दिवशी अभिषेक करून होम हवन करतो. त्यावर अन्नपूर्णा बोलतो, अरे राजन, एवढी मोठी गोष्ट मी कशी विसरणार? बघ, मी गुरुजींना कॉल केलेला आहे आणि गुरुजींनी आज तुझ्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी खूप मोठा हवनसुद्धा ठेवलेला आहे आणि देवी आईचा या शुभमुहूर्तावर आपण अभिषेकसुद्धा करणार आहोत, मला माहिती आहे. त्यावर आता आपल्याला लगेच मंदिरात जावं लागणार. त्यावर आता हे सर्व रागिनी आणि कामिनी ऐकत असतात.
आता कामिनी बोलते, हे बघ रागिनी, हे म्हातारीना गेली 18 वर्ष झाली सतत तिची मोठी नात नसूनसुद्धा या दिवशी ती देवी आईला अभिषेक करते आणि हवन करते. आज मात्र या अभिषेकामध्ये असं काही मी विघ्न घालणार आहे ना, हा हवन मात्र मी पूर्ण होऊ देणार नाही. आणि या दोघांना हे हवन पूर्ण नाही झाल्यामुळे नक्कीच त्यांना वाटणार की आता त्यांची मोठी नात म्हणजे या म्हातारीला तिची मोठी नात मिळणार नाही, अशा काहीतरी शंका तिच्या मनात नक्कीच येतील. आता बघ मी काय करणार. त्यावर आता रागिनी बोलते, आई तू काय करणार आहेस? आतापर्यंत तू काही केलेलं नाही आहे, तुला माहिती आहे ना, आता काय करणार आहेस ग तू? त्यावर आता कामिनी बोलते, रागिनी तुला माहिती नाही का, तुझ्या आईचा म्हणजे कामिनीचा वर्मावरचा डाव म्हणजे कामिनीचा घाव. त्यावर आता विसरली की काय, तुला माहिती आहे ना, तर याच 18 वर्षा अगोदर मी त्या गौरीला आणि तिच्या मुलीला याच दिवशी कसं या घरातून पळवून लावलेलं आहे. त्यावर आता रागिनी बोलते, हो माहिती आहे आई, पण आता गुरुजींनी सांगितलं आहे हे विसरू नको की लवकरच अन्नपूर्णा निवासमध्ये त्या म्हातारीची नात परत येणार आहे म्हणून. आता कामिनी बोलते, माझ्या असताना हे मी कधीच होऊ देणार नाही. त्यावर आता इकडे हॉस्टेलवरती निगी आणि कमळी बसलेले असतात. तर आता कमळी बोलते, ए निगे हे बघ मी तुझ्या म्हणजे निगी बोलते, हे बघ कमळे मी तुझ्यासाठी काय आणलं. त्यावर आता कमळी बोलते, तुला आठवण आहे माझा वाढदिवस आहे निगी. त्यावर आता निगी बोलते, आज सरू काकी जर असता ना इथं तर तुझ्यासाठी ना मात्र तुझ्या आवडीचा केक बनवला असता शिऱ्याचा, म्हणून मी तुझ्यासाठी बनवला. बघ कमळे तुला आवडला की नाही? तर मी मात्र सरू काकी जसा शिऱ्याचा केक तुला आवडतो ना तसाच तुझ्यासाठी बनवलेला आहे. आणि आज मात्र देवी आईच्या मंदिरात सरू काकी नेहमीच तुझ्यासाठी पूजा ठेवते, मात्र आज सरू काकी इथे नाही आणि पूजा तर होणार नाही, मात्र या शिऱ्याचा केक कापून झाल्यानंतर आपण मंदिरात जाऊन देवीचा आशीर्वाद घेऊ तुझ्यासाठी. आता एवढंच बोलते तर मी तुझ्यासाठी करू शकतो ना. त्यावर आता कमळी बोलते, अगं हो, आता तू माझ्या आवडीचा एवढा छान केक बनवलेला आहे शिऱ्याचा, मात्र आता हा कापून लगेच आपण मंदिरामध्ये जाऊ आणि देवी आईचा आशीर्वाद घेऊ. तर आता प्रेक्षकांनो इकडे कॉलेजमध्ये कमळी आलेली असते. तर आता ऋषीलासुद्धा माहिती असतं की कमळीचा आज बर्थडे आहे, पण आता ऋषी कमळीपासून रागावलेला असतो, त्यामुळे आता ऋषी कमळीला हॅपी बर्थडे बोलून एवढंच बोलून निघून जातो, तिच्याशी दुसरं काहीही न बोलता निघून जातो. तर आज निगी बोलते, कमळी आता मात्र ऋषी सरा आज तुझ्याशी नाराज नाही राहू शकत, बघ ऋषी सर आज मात्र काही झालं ना तुझ्यावर रागावणार नाही. तर कमळी बोलते, निगे चल इथेच उगाच गप्पा नको मारू. तुला माहिती आहे ना की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी शिराचा केक कापून झाला आणि माझं औक्षण केलं आता तू, तर लगेच मला मंदिरात जाऊन देवी आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मात्र माझा वाढदिवस पूर्ण होणार नाही. त्यावर आता निगी बोलते, कमळे हे काय मला सांगायचं आहे का? तर आता इकडे अन्नपूर्णा आणि राजनसुद्धा कामिनी रागिनी हे सर्व मिळून मंदिरात जाण्याकरता निघतात. तर इकडे आता कमळी आणि निगीसुद्धा मंदिरात जाण्याकरता निघतात. तर आता अभिषेक झाल्यानंतर गुरुजी बोलतात की अन्नपूर्णा, आज मात्र 18 वर्ष झाले आहे, आजच्या दिवशी तुम्ही अभिषेक करता देवी आईचा आणि अभिषेक झाल्यावर तुमच्या आजच्या अभिषेक झाल्यावर मात्र तुमच्या आयुष्यात असा काही चमत्कार घडणार आहे जो तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवणार. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, खरंच गुरुजी, आमच्या आयुष्यात असं काही घडणार आहे? त्यावर गुरुजी बोलतात, हो, आज तुमच्या आयुष्यात खूप मोठी गोष्ट घडणार आहे जे तुमच्या आयुष्यात फक्त आनंद आणि आनंदच आणणार आहे. आता हे सर्व ऐकून मात्र रागिनी आणि कामिनी विचारात पडतात की नक्की गुरुजींनी असे का बोलले असणार, गुरुजी आता नक्की कोणता संकेत यांना देत असणार. पण आता नक्की कामिनीच्या काही लक्षात येत नाही की गुरुजी नक्की कोणता संकेत राजन आणि अन्नपूर्णांना देतात. तर आता लगेच तिकडे कमळी येते. त्यावर आता देवी आईचं दर्शन कमळी आणि निगी घेतात. आता त्या दोघींचं दर्शन झाल्यानंतर तिला राजन सर आणि अन्नपूर्णा तिथं दिसतात मंदिरात. त्यावर मात्र आता इकडे अन्नपूर्णा बोलते की कमळी बाळा, तू इथं काय करतेस? त्यावर आता कमळी बोलते, आजी आज तर बघा योगायोगच आहे, आज मी तसंही देवी आईचं दर्शन घेतल्यावरती तुमच्या घरी येणारच होते आशीर्वाद घेण्यासाठी. त्यावर आता अन्नपूर्णा आणि राजन बोलता, कमळी बाळा आज काय स्पेशल आहे की तू आमचा आशीर्वाद घेण्यासाठी घरी येणार होती? त्यावर आता निगी बोलते की आजी आणि राजन काका, आज ना माझ्या कमळीचा बर्थडे आहे. तेव्हा मात्र आता कमळीचा बर्थडे आहे असं ऐकल्यावरती मात्र राजनच्या आणि अन्नपूर्णाच्या पायाखालची जणू जमीनच सरकते, कारण आज राजनच्या हरवलेल्या मोठ्या मुलीचा सुद्धा बर्थडे असतो, पण आज योगायोग की या कमळीचा बर्थडे आहे. तेव्हा मात्र आता राजनच्या आणि अन्नपूर्णाच्या लक्षात आलेला असतं की त्या सर्व मुली ज्या दिवशी गुरुजींनी सांगितलेल्या असतात त्या दिवशी घरी आलेल्या होत्या, त्यामध्ये अन्नपूर्णाची नात नव्हती. मात्र आता दुसरी तिसरी कोणी नसून कमळी हीच अन्नपूर्णाची नात आणि राजनची मुलगी आहे. हे मात्र आता देवी आईच्या मंदिरात त्या दोघांच्या लक्षात आलेलं असतं. मात्र आता राजन लगेच खिशाच्या पॉकेटमधून जो त्याच्याकडे पासपोर्टचा फोटो असतो तो म्हणजे आपल्या गौरीचा, तो आता लगेच हातात काढतो. आता कमळी, मला तुला काही विचारायचं आहे, आता तू शांतपूर्वक मला सांग. त्यावर आता कमळी बोलते, हो राजन काका, अन्नपूर्णा आजी, बोला ना, तुम्हा दोघांना माझ्याशी काय बोलायचं आहे? आता सर्वप्रथम तुम्ही मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आशीर्वाद द्या, त्यानंतर आपण बोलू, असं कमळी बोलते. त्यावर आता राजन बोलतो, कमळी बाळा, तू ना नेहमी खुश राहा आणि तुझे सर्व स्वप्न पूर्ण हो. देवी आईच्या चरणी आज माझ्या इकडून हीच प्रार्थना मी तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी करतो. त्यावर आता इकडे लगेच राजन फोटो काढतो आणि अन्नपूर्णाकडे देतो. त्यावर बोलतो, आई तू कमळीला दाखव हा फोटो गौरीचा आणि थोडी विचारपूस कर, म्हणजे आपल्याला काय आहे ना ते कन्फर्म करणार. त्यावर आता अन्नपूर्णा लगेच जो पासपोर्टचा गौरीचा फोटो असतो तो राजनच्या पॉकेटमध्ये असतो ना, तो असतो आता अन्नपूर्णाच्या हातात. आता लगेच अन्नपूर्णा कमळीकडे जाते आणि कमळीला विचारते की कमळी नेगी, मी तुम्हाला काही विचारणार आहे, आता तुम्ही मला सांगा की तुम्ही या बाईला ओळखता का? तेव्हा मात्र आता कमळी बोलते, आजी ओळखता म्हणजे काय, ही माझी आई आहे सरू. त्यावर आता निगी बोलते, हो आजी ही सरू आहे आणि हा फोटो तुमच्याकडे कसा, आणि ही सरू काकी तर सिद्ध टेकला आहे. आता मला हे कळत नाही की कमळीच्या आईचा फोटो तुमच्याकडे कसा, आता तुमच्याकडे तिचा फोटो कसा, असा निगी प्रश्न करते. आता मात्र लगेच कमळी ही बोलते की हो आजी, ही माझी आई आहे सरू. आता मात्र राजनच्या सर्व लक्षात आलेलं असतं की गौरी दुसरं नाव बदलून सिद्ध टेकला सरू या नावाने राहत होती, म्हणून मी आता गौरी नावाने शोध घेत होता, त्यामुळे मला आजपर्यंत गौरी मिळालेल्या नाही. हे सर्व आता राजनच्या लक्षात आलेलं असतं. आता त्याच्या पूर्ण लक्षात आलेलं असतं तर हीच कमळीची आई म्हणजे कमळी माझीच मुलगी आहे. आता राजन कसलाही विचार न करता आणि लगेच कमळीला मिठी मारतो. आता अन्नपूर्णासुद्धा कमळीला मिठी मारते. आता लगेच राजन बोलतो, बाळा आज माझी 18 वर्षाची प्रतीक्षा संपलेली आहे, आज माझं भाग्य नशीब बदलायला लागलेलं आहे. तर आता तेवढ्यातच तिथं गुरुजी येतात. आता गुरुजी बोलतात की अन्नपूर्णा आणि राजन, आज मात्र तुमची 18 वर्षापासून ज्या गोष्टीची तुम्ही प्रतीक्षा करत आहात ती गोष्ट आता संपलेली आहे. तुम्हाला आता प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. ही मुलगी तुमचीच नात आहे, असं तो अन्नपूर्णाला गुरुजी सांगते. आता हाच देवी आईचा संकेत तुमच्यासाठी होता. तेव्हा मात्र आता राजनला आणि अन्नपूर्णाला एवढा हर्ष होतो ना की सरळ देवी आईला प्रार्थना करता आणि कमळीला बोलतात की कमळी बाळा, सांग ना तुझी आई कुठं आहे आणि तुझी आई आहे ना हीच राजनची पहिली बायको आहे. त्यावर आता असं अन्नपूर्णा कमळीला सांगते आणि घडलेला 18 वर्षापूर्वीचा सर्व प्रकार आता कमळीला सांगते. तेव्हा मात्र आता कमळीच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं की अन्नपूर्णा आजीची 18 वर्षापासून हरवलेली नात दुसरी तिसरी कोणी नाही तर ती स्वतः आहे. आता हे सर्व दुरूनच रागिनी आणि कामिनी ऐकत असतात. आता मात्र कामिनी बोलते की आज मात्र या कमळीचा 18वा बर्थडे म्हणजे तिच्या जीवनातला शेवटचा बर्थडे असणार आहे रागिनी. आता बघ ही कामिनी कोणता नवीन डाव खेळून या अन्नपूर्णाच्या नातीचा 18वा वाढदिवस, आखरी वाढदिवस कसा ठरवते. आता मात्र मला 100% कळालेलं आहे की कमळीच या सर्व अन्नपूर्णा निवासची मालकीण आहे. आता तिचा जीव घ्यायला मी मोकळी, असं ती आता रागिनीला बोलते. आता रागिनी बोलते, आता आई तू असं काय करणार आहेस? तर आता कामिनी बोलते, तू आता बघतच राह कामिनीचा डाव. आता राजन आणि अन्नपूर्णाला तिची नात मिळालेली असते. आता राजनला त्याची मुलगी मिळालेली असते. त्यानंतर आता तो सरूचा शोध कसा घेणार आहे? आता सरू त्यांना नक्की मुंबईला भेटणार की सिद्धटेकला? आता कामिनीचा नवीन डाव नेमका कोणता असणार आहे? आता कामिनी खरंच कमळीच्या जीवावरती उठणार का? आता कामिनी हे त्रिकोणी कुटुंब लवकरच एकत्र येणार की नाही? का आता कामिनीचा डाव मात्र या त्रिकोणी कुटुंबावर भारी पडणार आहे? हे सर्व सर्व आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये पाहणार आहोत. म्हणून प्रेक्षकांनो, अशाच आगामी अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या भक्तिसागर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.